नमस्कार श्रोते हो, आज आहे 28 एप्रिल आणि आज कोणकोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रोते हो, काल आम्ही तुम्हाला काही तालुके सांगितलेले होते की ज्या तालुक्यांमध्ये 28 एप्रिलला पैसे जमा होणार आहेत. तसेच उर्वरित जे तालुके आहेत ज्यांना आज ट्रान्झॅक्शन होण्याची शक्यता आहे किंवा ज्यांना काल रात्री ट्रान्झॅक्शन झालेले आहे अशा सर्व तालुक्यांची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, आजचा बघा, आजचा पहिला तालुका आहे पारनेर. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामध्ये आज सायंकाळपर्यंत 1500 रुपये, तसेच ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नव्हते त्यांना 3000 रुपये, काही लोकांना 1500 व काही लोकांना 3000 असे दोन ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते पारनेर तालुक्यामध्ये होणार आहे. आता पुढील तालुका बघूया. पुढील तालुका आहे राळेगाव. तर राळेगावची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. यवतमाळ राळेगाव येथे देखील आज ट्रान्झॅक्शन होण्याची शक्यता आहे, परंतु निश्चित नाही. ठीक आहे, निश्चित नाही, राळेगावचं निश्चित नाही आहे, कारण राळेगावला 5 एप्रिलला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. 5 एप्रिलला 2 ट्रान्झॅक्शन झालेले आहे, म्हणजे ऑलरेडी बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये 3000 रुपये राळेगावला मिळालेले आहे. त्यामुळे आज होईल याची निश्चितता नाही. ठीक आहे श्रोते हो, बरेच तालुके आहेत, बरीच लिस्ट आहे आपल्याकडे, ते आपण पाहणारच आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्याआधी जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच तुमच्या प्रश्नांची उत्तरे पाहण्यासाठी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक ब्रेकिंग न्यूज भारत TV या ऑफिशियल चॅनलची लिंक दिली जाईल, त्याला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही विचारलेले जे प्रश्न आहेत तर त्याची उत्तरे ब्रेकिंग न्यूज भारत TV या यूट्यूब चॅनलवरती आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, आता पुढील तालुके बघूया. आता बघा, तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की असं नाही की तुमच्या तालुक्यात पैसे आले व तुम्हाला आले नाही म्हणजे पूर्ण तालुक्याला पूर्ण जिल्ह्याला आले नाही असे होत नाही. ठीक आहे, तुमच्या सेवेमध्ये, तुमच्या बँकेच्या सर्व्हरमध्ये, तुमच्या DBTमध्ये किंवा तुमची जी योजना आहे तर त्या योजनेमध्ये फरक असू शकतो, त्यामुळे तुम्हाला पैसे वाटप केले जात नाही, असं कधी कधी होतं. तर तुम्ही अशी शंका करून घेऊ नका की तुमच्या तालुक्याला आले व तुम्हाला आले नाही. आता तुम्हाला आले नाही म्हणजे इतरांना आले का हे चौकशी करायचं आपल्या आसपास आणि त्यानंतर आम्हाला प्रश्न विचारा. कारण बरीच श्रोता असा आहे की व्हिडिओ पूर्ण पाहत नाही आणि त्यांच्या तालुक्याचं नाव येत असतं, परंतु ते लोकं आम्हाला परत प्रश्न विचारतात. ठीक आहे, आता बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे घाटंजी. घाटंजी तालुका आहे यवतमाळ विभागातील एक घाटंजी तालुका, तर यामध्ये देखील आज पैसे येणार आहे. ठीक आहे, घाटांजीची कोण कोण श्रोता आहेत. त्यानंतर भद्रावती, भद्रावतीला 24 एप्रिलपासून ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे. त्यानंतर आहे चिमूर, भद्रावती चिमूर, चिमूरची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर चिमूरमध्ये देखील ट्रान्झॅक्शन 23 तारखेपासूनच सुरू झालेलं आहे, परंतु बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये DBT नसल्यामुळे चिमूरमध्ये आज परत पैसे येणार आहे. आता ज्या लोकांना आले त्यांना नाही, पण ज्यांना नाही आले त्यांना. ठीक आहे, आता बघूया पुढील जो तालुका आहे तो आहे दौंड. दौंड तालुक्यामध्ये देखील उर्वरित लोकांना, ज्या लोकांना पैसे आलेले नाही अशा उर्वरित लोकांना आज सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी पैसे येणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर कोण कोण दौंड म्हणून आहे ते पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर पुढचा तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण पाहणार आहोत. यामध्ये आहे भद्रावती तालुका झालेला आहे. त्यानंतर आहे कामठी, नागपूरमधील कामठी तालुक्यामध्ये देखील आज ट्रान्झॅक्शन केली जाणार आहे. ठीक आहे, ट्रान्झॅक्शन किती रुपयाचे तर 2000 रुपयाचे केले जाणार आहे. किती? 2000 रुपयाचे. कुठे? भद्रावती तसेच कामठीमध्ये आणि चिमूरमध्ये देखील ट्रान्झॅक्शन केले जाणार आहेत, जे ऑलरेडी चालू झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढील तालुका आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे. बरीच लोक आपल्याला गोंदिया विभागातून देखील कमेंट करत असतात. तर अहेरी तालुक्यामध्ये देखील आज पैसे वाटप केले जाणार आहे. ठीक आहे, गोंदियाची देखील माहिती बघूया, इथे सर्व्हरमध्ये दाखवत नाही आहे. तर अहेरी तालुका हा गडचिरोली विभागात येतो आणि अहेरी तालुक्यामध्ये देखील आज 3000 रुपये वाटप केले जाणार आहेत. ठीक आहे, याआधी जर तुम्हाला या महिन्यामध्ये 3000 मिळाले असेल अहेरीमध्ये तर तुम्हाला मिळणार नाही, पण ज्या व्यक्तींना मिळाले नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका जो आहे तो एटापल्ली. एटापल्ली तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे गडचिरोली विभागातील आणि इथे देखील आज म्हणजेच 28 एप्रिलला पैसे वाटप केले जाणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा तालुका पुढील आपण बघूया, जिथून बरेच श्रोता आपल्याला नेहमी कमेंट करत असतात, तो आहे गडचिरोली. गडचिरोली प्रॉपर तालुका, ज्यांचा गडचिरोली शहर व गडचिरोलीच्या आसपास असणारी विलेज म्हणजे छोटी छोटी गावं, ज्यांचा तालुका आणि जिल्हा दोन्ही गडचिरोली आहे, ज्यांचा तालुका आणि जिल्हा दोन्ही गडचिरोली आहे, अशा व्यक्तींना देखील आज त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये तसेच उर्वरित लोकांच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणार आहे. तर पटापट गडचिरोलीच्या श्रोत्यांनी कमेंट करून सांगा, तुम्हाला पैसे जर आले असेल तर तुम्ही हा व्हिडिओ गडचिरोलीच्या कुठल्या भागातून बघत आहात ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. ठीक आहे, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर तो तालुका आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे तो देखील सिरोंचा. बघा, सिरोंचा तालुक्यामध्ये देखील आज पैसे वाटप केले जाणार आहे. हा देखील एक गडचिरोली विभागातील तालुका आहे सिरोंचा आणि इथे देखील आज पैसे वाटप केले जाणार आहेत. आता बरीच श्रोता बऱ्याचदा कमेंट करतात, सर तुम्ही हा तालुका का सोडता, सर तुम्हाला या तालुक्याची माहिती नसते का?
तर ती माहिती तहसील कार्यालयाकडून जेव्हा उपलब्ध होईल किंवा आमच्या सूत्रांकडून जेव्हा उपलब्ध होईल तेव्हाच आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की कुठलेही तालुके घेतले आणि तुम्हाला नाव घेतलं, तुम्हाला पैसे आले नाही तर तुमची विश्वसनीयता उडून जाईल. त्यामुळे आम्ही काय करतो की ती सर्व विश्वसनीयता बघतो, या तालुक्यात आलेले आहेत का, खरंच किती लोकांना पैसे मिळाले आहे, आणि त्यानंतर तुम्हाला आम्ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की कुठलंही नाव घ्यायचं आणि तुम्हाला सांगायचं, असं होत नाही. त्यामुळे तुम्ही बऱ्याचदा कमेंट करून विचारता की सर आमच्या तालुक्याचं नाव का घेत नाही. आता पैसेच तुम्हाला तुमच्या तालुक्यात आले नाही तर तुमच्या तालुक्याचं नाव कसं घेणार ना. फक्त तालुक्याचं नाव घेऊन काहीही होत नाही, तर पैसे देखील आले पाहिजे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या तालुक्याची माहिती उपलब्ध नसते, त्यामुळे आम्ही तुमच्या तालुक्याचं नाव घेत नाही. ठीक आहे, परंतु नाराज होऊ नका, आम्ही सर्व तालुक्यांची माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. जर पैसे आले असतील किंवा जर ट्रान्झॅक्शन होत असेल, जर माहिती उपलब्ध असेल तर ठीक आहे. आता बघा, पुढील देखील तालुके अत्यंत महत्त्वाचे तालुके आहेत ज्यामधून बरीच लोक आपल्याला कमेंट करत असतात नेहमी. त्यामध्ये धुळे शहर, तर धुळे शहरामध्ये देखील ट्रान्झॅक्शन ऑलरेडी चालू झालेले आहे, परंतु बऱ्याच लोकांचे पैसे आलेले नव्हते धुळेमध्ये. धुळे शहर, हां, धुळे शहर म्हणजे ज्यांचा तालुका धुळे आहे, जिल्हा नाही, तालुका धुळे आहे, त्या लोकांना आज म्हणजेच 28 एप्रिलपासून पैसे परत येणार आहे. आता किती हजार रुपये, तर 2000 रुपये. वरील जे 2000 रुपये आहे तर ते कोणत्या योजनेचे आहेत किंवा कोणत्या महिन्याचे आहेत हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. ठीक आहे, आता बघा, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आहे साखरी. साखरीमध्ये देखील आजपासून ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहेत. तर साखरी तालुक्यातून कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. जास्त काही कमेंट मला साखरीच्या मिळाल्या नाही किंवा साखरीची श्रोता मला मिळाली नाही, तर पटापट कमेंट करून सांगायचं आहे साखरीवाल्यांनी. त्यानंतर आहे शिरपूर तालुक्यामध्ये देखील आज म्हणजेच 28 तारखेपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर पटापट कमेंट करून सांगा जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तर. ठीक आहे, आता बघा, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, सिंदखेड. सिंदखेड तालुक्यामध्ये देखील 28 एप्रिल 2025 रोजी 3000 रुपये येण्याची दाट शक्यता आहे. सिंदखेडमध्ये देखील 28 एप्रिलला 3000 रुपये तुमच्या खात्यात येण्याची दाट शक्यता आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे भामरागड. भामरागड देखील एक गडचिरोली विभागातील तालुका आहे आणि येथे देखील पैसे येण्याची दाट शक्यता आहे. आता किती पैसे येतील तर 3000 रुपये तुम्हाला येणार आहे भामरागड तालुक्यामधून. कोण कोण आहेत भामरागडमधून पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, जळगाव ज्यांचा तालुका आहे, जिल्हा नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओला पाहत नाही नंतर कमेंट करता, तर जळगाव ज्यांचा तालुका आहे त्यांना, ठीक आहे, पैसे येणार आहे. जळगाव तालुक्यामध्ये पैसे येणार आहे प्रॉपर, ज्यांचा तालुका आणि जिल्हा दोन्ही जळगाव आहे त्यांना, ज्यांचा फक्त जिल्हा असेल त्यांना येणार नाही. तर जळगाव शहर यामध्ये पैसे आज येणार आहे 28 तारखेला.
त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, देवरी. देवरी तालुक्यामध्ये देखील आज पैसे येणार आहे. देवरीमध्ये देखील आज पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. तर पटापट कमेंट करून सांगा कोण कोण श्रोता देवरीमधील आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे तरोरा. तरोरा तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. गोंदिया विभागातील एक तालुका आहे तरोडा आणि या तरोड्याला देखील आज ट्रान्झॅक्शन होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. आता 100% याची माहिती उपलब्ध झालेली नाही, परंतु आम्ही चौकशी केली असता सोमवारपासून तुम्हाला पैसे टाकू अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. कुठे? तहसील कार्यालयामध्ये आम्ही विचारणा केली असता. त्यानंतर देवरी झालं, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर गोरेगाव. गोरेगाव जो आहे गोंदिया विभागातील गोरेगाव तालुका, तर यामध्ये देखील आजपासून किंवा उद्या म्हणजे 29 तारखेपासून या 2 दिवसामध्ये कधीतरी ट्रान्झॅक्शन होण्याची शक्यता आहे. 3000 रुपये हा देखील एक गोंदिया विभागातीलच तालुका आहे आणि इथे देखील ट्रान्झॅक्शन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे सडक अर्जुनी. सडक अर्जुनीमध्ये देखील 28 एप्रिल 2025 पासून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. तर सडक अर्जुनीची कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे तिरोरा झालेला आहे. त्यानंतर पुढील आहे सेलकासा, सलकासा की सेलकासा काहीतरी नाव आहे, जो गोंदिया विभागामध्ये येतो आणि याच्यामध्ये देखील पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे 28 तारखेपासून. काही नावामध्ये थोडं चेंजेस होत असेल तर मी क्षमा मागतो, कारण मी काय पूर्ण एक्झॅक्टली नाव सर्व तालुक्यांची मला काही पाठ नाही आहे. आता मला रोज रोज ही नावे वाचून वाचून ते थोडंसं हे होतं आहे, पण कधी कधी कन्फ्युजन होतं. ठीक आहे, तर तुम्ही विभाग आणि तुमचा तालुका देखील निश्चित करा आणि जर काही तालुक्याचं नाव जर थोडं इकडे तिकडे होत असेल तर त्याबद्दल आम्ही क्षमा व्यक्त करतो. आता पुढील तालुके देखील अत्यंत महत्त्वाचे आहे जे आपण बघणार आहोत. धाराशिव विभागातील हे तालुके आहे, ज्यामध्ये भूम तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर धाराशिव प्रॉपर ज्यांचा तालुका धाराशिव आहे तर त्यांना देखील 28 एप्रिलला पैसे येणार आहे. परंतु जर धाराशिवमध्ये एप्रिल महिन्यात जर 2 ट्रान्झॅक्शन झाले असेल, एप्रिल महिन्यामध्ये जर 2 ट्रान्झॅक्शन झाले असेल तर धाराशिवमध्ये आज पैसे येणार नाही. त्या लोकांना ज्या लोकांना पैसे आलेले नाही अद्यापही धाराशिवमध्ये त्यांना येणार आहे. कलंब किंवा कळंब तुम्ही म्हणता तर कळंबमध्ये देखील आज पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये बरेच बरेच कळंब नावाचे तालुके आहेत, तर त्यामधील धाराशिव विभागामध्ये जो काही कळंब तालुका आहे तर त्यामध्ये आज पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं. त्यानंतर लोहारा तालुक्यामध्ये देखील आज पैसे येणार आहे. ठीक आहे, तर लोहारा तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत, जास्त काही श्रोता मला दिसत नाही लोहाऱ्याची, तर पटापट कमेंट करून सांगा लोहारा तालुका. ठीक आहे, नाहीतर तुमच्या तालुक्याची माहिती आम्ही उपलब्ध करणार नाही.
तर बघा, असे बऱ्याच तालुक्यांची यादी आहे जी आपण पुढील व्हिडिओमध्ये पण पाहणार आहोत, परंतु एक महत्त्वपूर्ण माहिती राहिलेली आहे की हे जे पैसे आलेले आहेत तर हे कोणत्या महिन्याचे पैसे आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते आपण बघूया की कोणत्या महिन्याचे हे 3000 रुपये तुम्हाला आलेले आहे. आता जे पैसे आलेले आहेत ते कोणत्या महिन्याचे आहेत. तर त्याआधी तुम्हाला एक मी सांगू इच्छितो, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. तिथे पिन केलेली एक जी हे आहे लिंक आहे त्याच्यावरती डबल टॅप करा किंवा तुम्ही व्हिज्युअली चॅलेंज असाल तर डबल टॅप करा किंवा सिंगल टॅप करून त्या चॅनलवरती जा आणि त्याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील ब्रेकिंग न्यूज भारत TV या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. ठीक आहे, त्याला जेवढे जसे 1000 सबस्क्रायबर्स किंवा 2000 सबस्क्रायबर्स होतील तर आपण त्यावरती देखील लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, त्याआधी हे पैसे तुम्हाला कोणत्या महिन्याचे आहे हे आपण जाणून घेऊया. परंतु जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम हे ग्रुप्स देखील जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्ही आमच्याशी थेट संपर्क साधू शकता. ठीक आहे, आता बघूया की हे जे पैसे आहेत तर ते माहे 2024च्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे आहे. अकॉर्डिंग टू स्टेट गव्हर्नमेंटच्या मते त्यांनी जो GR काढलेला होता की 24 मार्च रोजी जो GR काढलेला होता त्या GR अंतर्गत आत्ता तुम्हाला एप्रिल महिन्याच्या शेवटी हे जे पैसे वाटप केले जात आहे तर ते माहे 2024 नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्याचे पैसे आहेत. ठीक आहे, तर श्रोते हो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, यामधील माहिती तुम्हाला आवडली असेल. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.